प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 1 जानेवारी, नवीन वर्षाचा प्रथम दिवस आणि नवीन वर्ष, नवीन उमेद, नवीन आशा, नवीन कल्पना आणि नवीन योजना हे आपण ह्या दिवशी करत असतो. पुणे येथे शौर्यदिन साजरा केला जातो आणि ज्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जातात. प्रत्येक व्यक्ती हा नवीन वर्षी नवीन कल्पना आणि नवीन प्लॅनिंग करत असतो आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या काय काय योजना आहेत, आपल्या काय कल्पना आहेत, आपली काही स्वप्न आहेत आणि ह्या स्वप्नाला धुमारे फुटत असतात. आणि ह्या योजना कल्पना करत असताना, प्लॅनिंग करत असताना आपल्या आयुष्याची घडी, आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग, आपले कौटुंबिक प्लॅनिंग, आपलं सामाजिक प्लॅनिंग, वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग करण्यासाठी हा दिवस निवडतात. ह्या प्रथम दिवशी कुणी मंदिरामध्ये जातो, प्रार्थना करतो, कुणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या श्रद्धास्थानाला अभिवादन करतो, कुणी वेगवेगळ्या पद्धतीची पार्टी करतो, कुणी कुटुंबासमवेत कुठेतरी ट्रिप एन्जॉय करतो, पार्ट्या करतात. वेगवेगळ्या पद्धतीनं ज्याला जसं वाटेल तसं तो ह्या नवीन वर्षाचं स्वागत करतो. आणि ह्या नवीन वर्षाचं स्वागत करत असताना या संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे याचं त्याचा मनामध्ये प्लॅनिंग होत असतं. काही सहकाऱ्यांना कुटुंबी तो सांगतसुद्धा असतो, काही लोक शेअर करतात, काही शेअर करत नाही, पण प्रत्येकाच्या मनामध्ये नवीन वर्षाची नवीन योजना ही तयार झालेली असते. मित्रांनो, आता जग जागतिकरणामुळे, खाजगीकरणामुळे आणि सार्वत्रिकरणामुळे जग फार जवळ आलेलं आहे आणि ह्या कुठल्याही क्षेत्रामध्ये आता यश मिळणं सोपं झालेलं आहे. आपण जर कष्ट करत असाल, आपल्याला संधी मिळत असेल, आपल्याला सहकार्य मिळत असेल आणि आपण सातत्याने मेहनत घेत असाल तर आपल्याला निश्चितपणे नवीन क्षेत्रामध्ये आता यश संपादन होतं. पूर्वीच्या काळी आपण पाहिलं होतं तर काही मूठभर लोकांची मक्तेदारी होती, म्हणजे यश, श्रीमंती, पैसा, प्रतिष्ठा ही काही लोकांची मक्तेदारी होती. आता तशी मक्तेदारी राहिलेली नाही. आता जागतिकरणामुळे सर्व जग जवळ आलेलं आहे. आणि जशी ती रिलायन्स कंपनीची जाहिरात जी तुम्हाला आठवते, त्याच्यात म्हटलं होतं करलो दुनिया मुठ्ठी में.
म्हणजे आता जर तुम्ही शक्य झालं तर आता तुम्ही काहीही करू शकता. आणि म्हणून तुमच्या स्वप्नामध्ये ताकद असली पाहिजे आणि तुमच्या स्वप्नामध्ये ताकद असली तर उंच भरारी तुम्ही घेऊ शकता, गगन भरारी घेऊ शकता. तुमच्या स्वप्नाला मूर्तमन तुम्ही वास्तवमध्ये ते स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणून मित्रांनो, हे नवीन वर्षामध्ये आपापली स्वप्न पूर्ण करत असताना एकमेकांना आपण सहकार्याची भावना ठेवा, एकमेकांना मदत करण्याची भूमिका आपली असली पाहिजे. एकमेकांना सहाय्य केल्याने आपल्याला निश्चितपणे सामुदायिकरित्या यश संपादन होतं. आपण समाजामध्ये राहतो, आपण समाजामध्ये एकमेकांशी निगडीत राहतो आणि त्यामुळं एकमेकांची जी स्पर्धा आहे ही स्पर्धा हेल्थी स्पर्धा असली पाहिजे, ही खेळकर असली पाहिजे, ही मैत्रीपूर्ण स्पर्धा असली पाहिजे. आणि त्या मैत्रीपूर्ण स्पर्धेतनं एकमेकांना हाताशी हात घालून आपण यश संपादन केलं पाहिजे. केवळ यशच नव्हे, केवळ संपत्ती आणि प्रतिष्ठा नव्हे, तर समाधानसुद्धा आपल्याला लाभलं पाहिजे. मनाचं समाधान हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते सुद्धा समाधान आपल्या लोकांबरोबर, आपल्या जे सहकारी आहे, आपले जे कुटुंब आहे, आपली जी अतिष्ठ नातेगोती आहेत त्यांच्याबरोबर हे यश आपल्याला मिळवलं पाहिजे. हे यश आपल्याला त्यांच्याबरोबर शेअर करता आलं पाहिजे. हे यशाबरोबर ही यशाची जी नांदी आहे ती त्यांच्याबरोबर आपल्याला घालवता आली पाहिजे. म्हणून मित्रांनो, ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या विशिष्ट जे युवक आहेत, जे मद्यपान करतात आणि ज्या पार्ट्या करतात आणि 31च्या नावाखाली रात्रभर धिंगाणा घालतात, हिंसाचार करतात आणि अनेक प्रकारचं जे स्वैराचार करतात, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही 31च्या नावाखाली जी पार्टी करता आणि पूर्ण 1 जानेवारी जो वर्षाचा प्रथम दिवस आहे त्या दिवशी कुठली संकल्पना न करता तुम्ही मद्यपानामध्ये मशगूल असता, तर यातून तुमच्या आयुष्याला काही वळण लागणार नाही आहे. आपण गेल्या वर्षी सातत्याने अनेक प्रयत्न करत असतो, ही गोष्ट मी आता करेल, ही गोष्ट मी नंतर करेल, ह्या गोष्टीचं माझं प्लॅनिंग आहे आणि ते काही होत नाही. म्हणून मित्रांनो, की जी सुरुवात तुम्ही आज करणार असाल ती आत्ता ताबडतोब करा. त्यामुळे उद्या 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 कधी येत नाही आणि आज कधी जात नाही. म्हणून आपल्याला ताबडतोब आपली नवीन वर्षाची सुरुवात केली पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीच्या संध्या आता ह्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला ज्याच्यामध्ये रुची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे, त्याच्यामध्ये स्वतःला तुम्ही झोकून द्या आणि स्वतःला झोकून द्या आणि बघा, संसाधनं नाहीत, अवजारं नाहीत, संधी नाही, पैसा नाही, वातावरण अनुकूल नाही, अशा पद्धतीची नकारात्मकदृष्ट्या तुम्ही विचार करू नका, सकारात्मकदृष्ट्या तुम्ही विचार करा. आपण अनेक लोकांचा इतिहास आठवा, अनेक लोकांची उदाहरणं आठवा, ज्यांच्याकडे काही नसताना शून्यातनं त्यांनी विश्वनिर्माण केलं, कीर्ती प्रस्थापित केली, यश मिळवलं आणि पैसा मिळवला आणि त्याच्यातनं त्यांनी आज त्यांचं नाव सर्वत्र गाजतंय, सर्वत्र त्यांना ओळख मिळालेली आहे. असे अनेक अनेक क्षेत्रातले दिग्गज हे मला माहिती आहे आणि तुम्हालासुद्धा माहिती आहे. म्हणून ही नवीन वर्षाची सुरुवात करत असताना, आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना, आपण हे जे जागतिकरण झालेलं आहे, ह्या जागतिकरणाच्या माध्यमातून ज्या संध्या उपलब्ध झालेल्या आहे त्या संध्याचं सोनं करण्यासाठी आपण सर्वांनी आपली इच्छा आकांक्षा एकत्रित करून आपली महत्त्वाकांक्षा आव्हान याला आपण विचार करून आपण आपल्या यशाकडे आगेकूच करावं, आपलं यश संपादन करावं आणि जे आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे ह्या आयुष्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या आयुष्याला प्रेझेंटेशन करावं आणि आपल्या आयुष्यातनं समाधान मिळवत असताना आपल्याला ह्या आयुष्यामध्ये आपण काहीतरी वेगळं पण केलं पाहिजे, आपलं नाव हे टिकलं गेलं पाहिजे. आपण ह्या कुठल्याही ज्या क्षेत्राशी निगडीत असू त्या क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण करणं हे अभिप्रेत आहे. मी ह्या नवीन वर्षाच्या पुन्हा आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपली जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी आपल्याला बळ मिळो आणि आपली सर्व स्वप्न पूर्ण होत अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो, अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला व्यक्त करतो. आणि ह्या नवीन वर्षामध्ये निश्चितपणे मी एक नवीन नवीन मोटिवेशनल व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, सार्वजनिक विषय असतील, या विषयाच्या अनुषंगानं वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवेल, आपल्याशी सुसंवाद साधेल. हा या वर्षाचा पहिला व्हिडिओ आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या स्वप्नांना मी शुभेच्छा देतो. तूर्त ह्या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचे व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. Happy new year. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.